आता एक मोठी बातमी नाशिकमधून समोर येते. नाशकात हत्येचा थरार पाहायला मिळालाय, कारण दोन सख्ख्या भावांचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. हल्लेखोर फरार झालाय. हत्येचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकमध्ये खुनाचं सत्र हे सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. उपनगर परिसरात असलेल्या आंबेडकरवाडी इथं दोन भावांचा खून करण्यात आलाय. उमेश उर्फ मुन्ना जाधव आणि त्यांचे बंधू प्रशांत जाधव यांच्यावर धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली आहे. हत्या करून हल्लेखोर फरार झालाय. हत्येचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. दुहेरी हत्याकांडामुळे आता या संपूर्ण परिसरात सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यात या संदर्भातला गुन्हा दाखल करून आता पुढील तपास पोलिसांकडून घेतला जातोय. मात्र पुन्हा एकदा हत्येच्या घटनेनं नाशिक हादरल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. काल नाशिकमध्ये रंगपंचमीचा उत्साह होता आणि याच पार्श्वभूमीवर पोलीस देखील ॲक्शन मोडवर होते. यातच हत्येचा थरार. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, नाशकात हत्येचा थरार पाहायला मिळालाय. दोन सख्ख्या भावांचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. काय नेमकं प्रकरण?
अंकिता, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. हत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. रात्रीच्या सुमारास नाशिकच्या उपनगर भागात असलेल्या आंबेडकरवाडीमध्ये ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. एका टोळक्याने येऊन घराबाहेर बसलेले म्हणजे एका मैदानात बसलेल्या दोन्ही भावांवरती धारदार शस्त्रांनी वार केले आणि दोघांचीही निर्घृण हत्या केली. खरं तर या हत्येचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. नेमकं कारण काय आहे समजू शकलं नाही, पण जी प्राथमिक माहिती मिळते त्या प्राथमिक माहितीनुसार आर्थिक देवाणघेवाणीतून ही घटना घडल्याची अंदाज किंवा एक प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या सगळ्या घटनेनंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे, कारण काल संपूर्ण दिवसभर रंगपंचमीचा एक मोठा उत्साह जो आहे तो नाशिकमध्ये बघायला मिळालेला होता आणि त्यानंतर ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. या सगळ्या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी येऊन जे हल्लेखोर आहेत त्यांचे शोध घेत आहेत. 2-3 पथक सुद्धा पोलिसांचे या हल्लेखोरांच्या मार्गावरती रवाना झाल्याची माहिती मिळत आहे. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक चौकशी पोलीस करताना बघायला मिळत आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच पोलिसांकडून आता या संदर्भातला पुढील तपास घेतला जातोय. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.